चलो नागपूर, न्याय हक्कासाठी अठ्ठावीस ऑक्टोबरला एल्गार, बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली आरपार आंदोलन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V news आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, कामगार आणि बेरोजगार यांच्या न्याय हक्कासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूर येथे भव्य आरपार आंदोलन होणार असून या आंदोलनाचे नेतृत्व शेतकरी, शेतमजूर व दिव्यांगांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू करणार आहेत. शासनाच्या अन्यायकारक धोरणाविरोधात व दुर्लक्षित घटकांच्या मूलभूत हक्कासाठी हा एल्गार उभारण्यात येत असून राज्यभरातून मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आंदोलनातील प्रमुख मागण्या: शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरून कर्ज वजा करून सातबारा कोरे करण्यात यावेत. शेतमालास उत्पन्न खर्चावर पन्नास टक्के नफा धरून हमीभाव द्यावा व शेतकऱ्यांची होत असलेली लूट थांबवावी. दिव्यांगांना किमान सहा हजार मासिक मानधन देण्यात यावे. पेरणीपासून कापणीपर्यंतची शेतकामे रोजगार हमीमध्ये समाविष्ट करावीत. भंडारा जिल्ह्यात तलाव धरण क्षेत्रात मच्छीमारांना कंत्राटात प्राधान्य द्यावे. गोसे प्रकल्पग्रस्तांच्या समस्या तातडीने सोडवाव्यात. गोसे जलाशय जल पर्यटन प्रकल्पात प्रकल्पग्रस्तांना कंत्राट देऊन रोजगार द्यावा. वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या पीक नुकसानीवर कायमस्वरूपी उपाय व योग्य भरपाईची तरतूद करावी. भूखंड नसलेल्या लाभार्थ्यांना घरकुलासाठी भूखंड उपलब्ध करून द्यावेत आणि सरकार मालक असलेल्या जमिनीवरही घरकुल योजना लागू करावी. भंडारा शहराचा विस्तार लक्षात घेऊन खात रोड परिसरात नवीन क्रीडांगण उभारावे. भेल किंवा अन्य औद्योगिक प्रकल्प सुरू करावा, अन्यथा अधिग्रहित जमीन शेतकऱ्यांना परत द्यावी. शिक्षण व आरोग्याचे खाजगीकरण न करता गरीब श्रीमंत दोघांनाही सरकारी व्यवस्थेतून समान लाभ मिळेल अशी प्रणाली उभारावी. चिंतामण तिबुडे यांनी या आंदोलनासाठी राज्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार, कामगार व बेरोजगार बांधवांना आवाहन केले आहे की न्याय आपल्या न्याय हक्कासाठी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूरला एकत्र या. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.